मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे की सोमवारपासनं तुम्हाला माहित आहे की नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि या हिवाळी अधिवेशनावर आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांची जी संघटना आहे त्यांनी एक मोर्चा काढलेला आहे आणि या मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे साहेब यांना एक निवेदन सादर केलेलं आहे आणि या निवेदनाच्या माध्यमातून त्यांनी कोणत्या मागण्या मागितलेल्या आहेत त्यावर आपल्याला आता चर्चा करायची आहे. बघा, सर्वात महत्वाची त्यांची जी मागणी होती ती मागणी म्हणजे शिक्षक भरतीमध्ये जे कंत्राटीकरण आणलेलं आहे ते कंत्राटीकरण बंद करा, ही त्यांची प्रमुख मागणी आहे. दुसरी त्यांची एक मागणी अशी होती की तुम्हाला माहीतच आहे की स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था यामधली जी शिक्षक भरती आहे ती पवित्र पोर्टलच्या मार्फत होते आणि काही जे काही समजा हे संस्था चालक आहेत त्यांनी हा पवित्र पोर्टल बंद पाडण्याचा घाट घातलेला आहे. तर यांनी स्पष्ट एक मागणी त्याच्यामध्ये केली की पवित्र पोर्टल असल्यामुळे जे आमचे होतकरू हुशार शिक्षक उमेदवार आहेत त्यांना संधी मिळत आहे. त्यामुळे त्यांची स्पष्ट मागणी आहे की पवित्र पोर्टल हे बंद करण्यात येऊ नये. हे सुद्धा त्यांनी एक त्याच्यामध्ये मागणी एक रेटलेली आहे. त्या निवेदनामध्ये त्यांनी एक मागणी मांडलेली आहे. आणखी त्यांनी असं त्याच्यामध्ये त्या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे की जेव्हा अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमध्ये पवित्र पोर्टल मार्फत उमेदवारांची जी निवड यादी पाठवल्या जाते त्या निवड यादीमध्ये एका पोस्टसाठी 10 व्यक्ती पाठवल्या जातात. म्हणजे एक जर एका विषयाची पोस्ट असेल तर त्याच विषयाचे 10 शिक्षक उमेदवार मुलाखतीसाठी पाठवले जातात आणि ते मुलाखतीला गेल्यानंतर मुलाखतीचा भाग वेगळा राहतो, अध्यापनाचा भाग वेगळा राहतो आणि तिथं आर्थिक देवाणघेवाणचा भाग उपस्थित केला जातो, यावर सुद्धा त्यांनी आक्षेप नोंदवलेला आहे. आणखी काही त्यांच्या मागण्या आहेत, महत्वाच्या मागण्या आहेत. सर्व शिक्षक उमेदवारांना ह्या मागण्या माहीत असल्या पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ आवडला याला लाईक करा, याला शेअर करा आणि आपण जर माझ्या YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता मी इथं त्यांच्या मागण्या काय आहेत त्या आपल्याला इथे एक स्क्रीन मी शेअर करतो आणि त्यावरनं आपल्याला ज्या शिक्षक उमेदवारांच्या मागण्या आहेत त्याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मित्रो बघा, शिक्षक भरती पहिलीच त्यांची मागणी आहे, कंत्राटीकरण रद्द करा, हे त्यांची मुख्य मागणी आहे. आणि जी काही शिक्षक भरती आहे ती पूर्ण क्षमतेनं करा असं त्यांचं त्याच्यामध्ये त्या निवेदनामध्ये त्यांनी मागणी माननीय शिक्षण मंत्र्याकडे केलेली आहे. जे निवेदन दिलेलं आहे त्यांनी माननीय शिक्षण मंत्र्यांना, त्यामध्ये पुढे त्यांनी पुढला एक महत्वाचा मुद्दा असा म्हटलेला आहे की 100% शिक्षक भरती करा, पवित्र पोर्टलवर नोंदणी सुरू करून नवीन शैक्षणिक धोरणानुसार कायम शिक्षकांची भरती करा. त्यांचं असं म्हणणं आहे की जी शिक्षक भरती आहे ती शिक्षक भरती तुम्ही 100% करा आणि पवित्र पोर्टलवर शिक्षक उमेदवारांची जी काही नोंदणी आहे ज्याला आपण सेल्फ सर्टिफिकेशन म्हणतो ते लवकरात लवकर सुरू करण्याची त्यांनी मागणी केलेली. आणि दुसरी आणखी एक त्यांनी मागणी केलेली आहे की नवीन शैक्षणिक धोरणानुसार कायम शिक्षकांची भरती करा. त्यांचं म्हणणं आहे जे नवीन शैक्षणिक धोरण आहे त्यानुसार जे काही शिक्षक लागतात ते कायमस्वरूपी तुम्ही नियुक्त करा, हे सुद्धा त्यांनी त्या निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे. आणि असं निवेदन त्यांनी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे जे शिक्षण मंत्री आहेत माननीय भुसे साहेब यांना दिलेलं आहे. पुढलं आणि एक लक्षात घ्यायचं आपल्याला, मोर्चाद्वारे त्यांनी हे निवेदन दिलेलं आहे, त्यामुळे त्यांनी प्रचंड असा मोठा मोर्चा सोमवारी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर काढलेला आहे. पुढे त्यांची मागणी आहे, एक भरती एक पद एक बिंदू प्रक्रिया राबवून शिक्षक भरती करा. एक भरती एक पद एक बिंदू प्रक्रिया राबवून शिक्षक भरती करा, हे त्यांनी आणखी एक मागणी त्याच्यामध्ये रेटून धरलेली आहे. कुठली मागणी आपण बघू, त्यांनी कुठली मागणी केलेली आहे, तर कुठली मागणी आहे त्यांची, समूह शाळा योजना बंद करून विद्यार्थ्यांना शिक्षणाची मूलभूत हक्काची सोय उपलब्ध करून द्या.
ज्या काही म्हणजे अल्प पटसंख्या असणाऱ्या शाळा आहेत त्यांचं एकत्रीकरण करून एक समूह शाळेचा त्यांनी शासन निर्णय काढलेला आहे. त्या शासन निर्णयाला सुद्धा या शिक्षक उमेदवाराच्या मोर्चाच्या निवेदनामध्ये विरोध करण्यात आलेला आहे. त्यांनी म्हटलंय, समूह शाळा योजना बंद करून विद्यार्थ्यांना शिक्षणाची मूलभूत हक्काची सोय उपलब्ध करून द्या, त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे समूह शाळा जो काही शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाला त्यांनी येथे विरोध केलेला आहे. ही सुद्धा त्यांची एक महत्वाची मागणी आहे. पुढची मागणी बघू आपण. पुढची मागणी त्यांची अशी आहे की कला, क्रीडा, कार्यानुभव, संगणक संवर्गातील विशेष शिक्षकांची भरती पूर्ण क्षमतेने करावी. हे जे काही कम्प्युटरचे शिक्षक आहेत, त्याच्यानंतर कला म्हणजे आपले बीपीएड चे शिक्षक उमेदवार आहेत, क्रीडा म्हणजेच पुन्हा बीपीएड चे, तर यांची जी भरती आहे ही फार कमी क्षमतेने केल्या जाते. ती भरती पूर्ण क्षमतेने करावी अशी त्यांची आणखी एक मित्र हो मागणी आहे. ती मागणी सुद्धा आपल्या शिक्षक उमेदवाराच्या दृष्टिकोनातून महत्वाची मागणी त्यांनी त्यांच्या निवेदनामध्ये तिथं म्हणजे निवेदनामध्ये नमूद केलेली आहे. पुढे बघू आपण पुढची मागणी काय. यांनी व्यवस्थित चांगल्या मागण्या यांनी माननीय मंत्री महोदय यांच्या समोर मांडलेल्या आहेत. ही सुद्धा एक तुमच्या जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत, जे नोकरीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, त्यांच्या दृष्टिकोनातून फार महत्वाची आहे. कारण या शिक्षण विभागामध्ये काय झालं माहिती आहे का, आपल्या फार वेगवेगळ्या प्रकारचं यांनी एक त्याच्यामध्ये त्या शाळांचं डिवायडेशन केलं आहे. काही सेल्फ फायनान्सच्या शाळा, काही अनुदान प्राप्त शाळा, काही पार्शियली अनुदान शाळा, त्याच्यानंतर काही अल्पसंख्याक शाळा, त्याच्यानंतर काही येतात आश्रम शाळा. तर आणि याच्या भरतीमध्ये एक सूत्रपणा आला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की आश्रम शाळा, अल्पसंख्याक शाळेत शिक्षकांची भरती पवित्र पोर्टल मार्फतच करण्यात यावी. ही एक फार महत्वाची मागणी त्यांनी रेटलेली आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आतापर्यंत काय झालं माहिती आहे की ह्या ज्या अल्पसंख्याक दर्जाच्या शाळा आहेत ह्या पवित्र पोर्टल मार्फत यांना नियुक्तीमध्ये येत नाहीत. ह्या यांची जी मॅनेजमेंट आहे ते मॅनेजमेंटच यांची नियुक्ती करते. त्यामुळे बऱ्याचशा शाळा अशा आहेत की त्या अल्पसंख्याकाचा दर्जा मिळवण्यासाठी धडपडत आहेत. म्हणजे एखादा अल्पसंख्याक व्यक्ती त्या मॅनेजमेंटमध्ये घेऊन घ्यायचा आणि त्या शाळेला अल्पसंख्याकाचा दर्जा प्राप्त करायचा आणि आपल्या शिक्षकांची पूर्वीप्रमाणे आपणच भरती करायची, असा एक हा नवीन फंडा आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेला आहे. तर त्याला त्यांनी एक विरोध केलेला आहे की आश्रमशाळा व अल्पसंख्याक शाळेत शिक्षकांची भरती पवित्र पोर्टल मार्फत करण्यात यावी.
म्हणजे आश्रमशाळाही त्यांनी घेतल्या आणि अल्पसंख्याक शाळा सुद्धा त्यांनी घेतलेल्या आहेत. आणि या सर्वांची जे काही याच्यामध्ये जे काही मनुष्यबळ लागते अध्यापनासाठी ते पवित्र पोर्टल मार्फतच घेण्यात यावं, ही सुद्धा त्यांनी एक मागणी इथं रेटलेली आहे. पुढे बघा, पुढची ही मागणी आहे तीच अगोदरची की जे समूह शाळा योजना आहे ती बंद करा आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा जो काही मूलभूत हक्काची सोय उपलब्ध करून तिथं द्या तुम्ही. समूह शाळा योजनेला सुद्धा त्यांचा विरोध आहे. अशा हे ज्या शिक्षक उमेदवारांचा जो सोमवारी नागपूरला प्रचंड असा मोर्चा निघालेला आहे, त्या मोर्चाद्वारे त्यांनी आपल्या महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे साहेब यांच्याकडे या मागण्या रेटलेल्या आहेत. आणि मित्रो, या मागण्यांचं फलित सुद्धा आता आपल्याला दिसते आहे, कारण शासन थोडंसं मागे आलेलं आहे. कशा बाबतीत मागे आलेलं आहे तर संच मान्यतेचा जो 15 मार्च 2024 चा GR आहे त्या GR मध्ये ते दुरुस्त म्हणजे करण्याच्या तयारीत त्यांची आता मानसिकता आहे. कारण तसा एक अहवाल सुद्धा माध्यमिक विभागाचा म्हणजे माध्यमिकचा जो शालेय शिक्षण विभाग आहे त्यांनी एक अहवाल सुद्धा तसा शासनाला पाठवलेला आहे. आणि त्या अहवालाला जर मंजुरात मिळाली, कारण या डिसेंबरच्या शेवटपर्यंत त्या अहवालाला मंजुरात मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याला जर मंजुरात मिळाली तर 8 ते 10 जे वर्ग आहेत त्या वर्गावर जे विषयानुसार शिक्षक लागतात, गणित, इंग्रजी, त्याच्यानंतर विज्ञान आणि एक मुख्याध्यापक, तर विद्यार्थी संख्या कमी असेल, 20च्या आत असेल तरीही या शिक्षकांची नियुक्ती करा असं त्यांचं म्हणणं आहे. कोणाचं? माध्यमिकचा जो शालेय शिक्षण विभाग आहे त्यांचं. कारण अशा जर तुम्ही नियुक्त्या केल्या नाहीत आणि या लोकांना जर तुम्ही सरप्लस केलं तर तिथं शिकवण्यासाठी कंत्राटी बेसवरचे शिक्षक नेमा लागतील आणि ते कंत्राटी बेसवरचे शिक्षक नेमल्यानंतर तिथं एक शाळाबाह्य विद्यार्थ्यांची समस्या निर्माण होऊ शकते. हा सुद्धा एक मुद्दा त्यांनी महत्वाचा तिथं रेटलेला आहे. म्हणून एक थोडासा आशेचा किरण आहे आपल्याकडे की या जर यांच्या मागण्या आहेत आणि या मागण्याची जर नोंद घेतली, याची जर अंमलबजावणी झाली तर पुढील जे काही नवीन शिक्षक भरती आहे ती लवकरात लवकर आता ही जर डिसेंबरची संच मान्यता झाल्यानंतर होणार आहे. तो एक आता आपल्यासाठी एक आशेचा किरण निर्माण झालेला आहे. तर आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे सर्व जाणून घेतलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.